यावर्षीची सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक मंगळवारी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यंदाही चॅनेल बीच्या वतीनं Kolhapur, इचलकरंजी आणि कोडोलीतील गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. Kolhapur शहरातील मिरवणुकीचं मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून ते आज पहाटे चार वाजेपर्यंत बारा कॅमेऱ्याद्वारे थेट प्रक्षेपण करत मिरवणुकीतील प्रत्येक क्षण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात आला. तर यूट्यूबवरून जगभरातील सुमारे तीन लाख नागरिकांनी या Kolhapur च्या मिरवणुकीचा आनंद घेतला. दरवर्षी Channel B वरून सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण केलं जातं. त्यामुळे लाखो प्रेक्षकांना घर बसल्या Kolhapur च्या विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेता येतो. यंदाही मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून Kolhapur आतील गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सुरू झालं. मिरवणूक मार्गावर एकूण नऊ कॅमेरे आणि तीन फिरते कॅमेरे यातून प्रत्येक देखावा, गणेश मूर्ती, सजावट आणि मिरवणुकीशी संबंधित प्रत्येक घटनेचं चित्रण चॅनेल बी वर दाखवण्यात आलं. शिवाय ड्रोनचा वापर करून रंकाळा खण आणि संपूर्ण मिरवणूक मार्गाची विहंगम दृश्य दाखवली जात होती. इराणी खण परिसरात अत्याधुनिक जिमी जीप कॅमेऱ्याद्वारे गणेश मूर्ती विसर्जनाची दृश्य दाखवण्यात आली. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या आधारे उच्च दर्जाचं थेट प्रक्षेपण घर बसल्या पाहण्याची सोय झाल्यानं लाखो प्रेक्षकांनी घर बसल्या त्याचा आनंद घेतला. आज पहाटे चार वाजेपर्यंत Channel B आणि बी मूव्हीजवरून हे थेट प्रक्षेपण अखंडपणे सुरू होतं. Shri Siddhi builders and developers यांचं dream project Shri Mahalakshmi residency, Pushpam, Shri Siddhi home appliances, Sanskar trading academy, Balaji collection आणि भंडारी ग्रुप हे या मिरवणुकीच्या थेट प्रक्षेपणाचे प्रायोजक होते. तर इचलकरंजीतल्या गणेश विसर्जन थेट मिरवणुकीचे प्रायोजक बजाज बाईकचे अधिकृत विक्रेते बादशाह बजाज इचलकरंजी आणि पट्टण कोडोलीतील मेघना फॅमिली शॉपिंग मॉल महावस्त्रम होते. शिवाय मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी एलईडी स्क्रीनद्वारे थेट प्रक्षेपण पाहण्याची सोय करण्यात आली होती. विशेष म्हणजे बी टीव्हीच्या केबल ग्राहकांसह जगभरातील लाखो प्रेक्षकांनी यूट्यूबवरील लाईव्हमधून Kolhapur च्या गणेश विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेतला. यंदा सुमारे तीन लाख दर्शकांनी यूट्यूबद्वारे Kolhapur ची मिरवणूक पाहिली. तसंच विसर्जन मिरवणुकीच्या थेट प्रक्षेपणावेळी सादर झालेल्या निवेदनाची अनेकांनी आवर्जून दखल घेतली. विक्रांत पाटील, निलेश तावरे, हिफाज बारगीर, मनोज कुलकर्णी, अनिकेत कुलकर्णी, माणिक प्रभू जकाते, सदाभाऊ जाधव, सचिन पोरे, संजय कदम, शेखर पाटील, संदीप पाटील, गौरव डोंगळे, रवींद्र कुलकर्णी, अभिषेक कोल्हापुरे, संतोष तोरवी, संग्राम साठे, अमर पाटील यांनी तांत्रिक बाजू सांभाळली. तर चारुदत्त जोशी, उमाकांत राणिंगा, प्रसन्न मालेकर, केतकी पाटील, राधिका जोशी, सारिया कुलकर्णी, पूनम चौगुले, उज्ज्वला शहा, अजिंक्य पंडित, केदार घाटगे यांनी निवेदन केलं. एकूणच यावर्षीच्या थेट प्रक्षेपणातून लाखो प्रेक्षकांना विसर्जन मिरवणुकीचा आनंद घर बसल्या मिळाला.